हाय हॅलो नमस्कार, मी पूजा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आता वाजले संध्याकाळचे सात आणि आज संध्याकाळी ब्लॉग स्टार्ट केलाय. इकडे संध्याकाळची आता देवपूजा वगैरे करून झाली आहे माझी. आज ना ते हे बघा, सकाळी मस्त आमच्या जास्वंदाच्या फुलाला झाडाला ना फुलं आले होते दोन, तर मी सकाळीच देवपूजा केली तेव्हा परत ठेवले ते. आमची देवाऱ्याची लाईट पण खराब झाली आहे, कनेक्शनमध्येच काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, तर ते पण सुधरवायचं आहे आता एक दोन दिवसामध्ये. आणि इकडे आमची ऋदू खेळते बघा. सोनू, ऋदूला डोळ्यामध्ये काजळ कसा दिसतोय आम्हाला कमेंट करून सांगा. डोळ्यात काजळ भरतात की नाही माहिती नाही, मी ओव्याला तर भरलं नाही कधी, पण हिला आता एक दोन वेळेस भरलं मी तर तिला छान दिसत आहे. पण माहिती नाही लहान बाळाच्या डोळ्यात काजळ भरतात की नाही, असं बोलतात डॉक्टर, पण भरायचं नसतं म्हणून. पण आता मी एक दोन वेळेस तर तिला भरून झालंय. आता इथे आणलंय बेसन. आज करूया आपण कोथिंबीरच्या वड्या. खूप मोठ्या मोठ्या कोथिंबीरच्या जुड्या आल्या होत्या, त्याच्यामुळे मग एक घेतली आम्ही. म्हटलं चला भरपूर दिवसामध्ये आता KothimbirVadi एकदा बनवूया. तुम्हाला पण दाखवते मी खुसखुशीत KothimbirVadi कशी बनवतात ते.
मम्मा, मम्मा, आरबीची स्पेलिंग
हा काय झालं? आरवीची स्पेलिंग तुला नाही येत?
नाही.
कोण आहे आरवी तुझी?
Best friend.
Best friend आहे.
हा बोल.
डबल ए आर
थांब जरा. माहिती आहे.
बेस्ट फ्रेंडची स्पेलिंग पाहिजे तिला.
Double A R
R V I.
R
आणि इकडे बघा काय चाललंय. हा
Marvi, Marvi, mamma, Marvi,
ते बघा कसे खेळणे तुने. हे सर्व ड्रॉवर ना खोलते पूर्ण, यातले कपडे बाहेर काढते ती,
मामा, मारवी.
पूर्ण कपडे बाहेर काढून टाकते ड्रॉवर मधले. खूप बदमाश झाले पिल्लू, खूप बदमाश आहे. आज आता जेवणामध्ये KothimbirVadi तर बनवायचीच आहे आणि सिम्पली डाळ पालक बनवूया आज. डाळ पालक KothimbirVadi असं बनवूया आज जेवणामध्ये. चला मग तुमच्यासोबत मी खुसखुशीत कोथिंबीर वडीची रेसिपी शेअर करते, तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघाल.
उद्या
म्हणजे एकदा डाळ पालक शिजायला टाकली का मग मी कोथिंबीरची वडी बनवते.
नाही मग
हे बघा, इथे याच्यामध्येच मी कुकरमध्ये ना डाळ, पालक आणि टोमॅटो टाकलाय. कुकरमध्येच टाकते शिजायला, म्हणजे पटकन होते आणि त्याच्यासोबत राईस पण होऊन जाईल. चला आता आपण करूया कोथिंबीर वडीची तयारी. चिरून त्याच्यामध्ये ना लसूण आणि <coughs> मिरचीचा ठेचा केलाय. थोडासा असा गरगरीतच वाटायचा, बारीक नाही करायचा जास्त. लसूण चार पाच पाकळ्या आणि चार पाच मिरची असं. याच्यामध्ये टाकूया हळद, थोडी मिरची पावडर टाकूया, कारण मिरची पण टाकली आहे ना आपण, म्हणून मिरची पावडर थोडी टाकूया.
A D Toya L A D E Lade
एकीकडे ओव्याचा अभ्यास चाललाय, मीठ टाकूया
Toya Lade. My father name is Toya F R A
आणि जसं लागेल तसं पाणी टाकायचं नाही ह्याच्यामध्ये, बेसनच टाकायचं. जसं लागेल तसं याच्यामध्ये मिक्स करत जायचं,
P R A Y A B Toya.
पाणी नाही टाकायचं. हे बघा असं झालंय,
My mother name is P double O J A Pooja.
पाणी नाही टाकायचं याच्यात, जस जेवढं होईल तेवढं पेस्ट. तुमच्याकडे <coughs> आता माझ्याकडे तांदळाचं पीठ संपलंय, तुम्ही याच्यात तांदळाचं पीठ टाकलं तर अजून खुसखुशीत होतात मस्त. तुमच्याकडे असेल तर तीन चार चमचे तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा याच्यात टाकू शकता.
Mother, father,
जसं लागेल तसं याच्यात बेसन ॲड करायचं.
sister, sister, grandmother. I love me a lot.
तीळ पण टाका. आता आमच्या ना आम्हाला गावावरून तीळ आले होते, तर आम्ही आता संक्रांतीला तिळगुळ बनवले. मला आठवणच नाही आली की थोडे काढून ठेवायचे म्हणून वडीसाठी वगैरे, कारण आळूची वगैरे पण वडी करतो तर त्याच्यामध्ये तीळ
We eat dash and dash. Mama, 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 माझा फेस.
चांगले लागतात, त्याच्यामुळे तुम्ही याच्यात हा बेटा हे बघा असं पीठ मळून घेतलं आणि असं रोल करायला ठेवलं. एकीकडे गॅसवर आहे ना पाणी तापत ठेवलंय स्टीम करायला. जाळीला तेल लावून घेतलं आणि ह्या जाळीवर आहे रोल ठेवते. हे दोन रोल झालेत माझे आता.
हे बघा, हे बघा, इथे असं स्टीम करत ठेवलंय. आता याच्यावर ठेवते झाकण, म्हणजे वाफ बाहेर नको जायला. याला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं लागतील स्टीम व्हायला. कुकरसाठी ठेवते, डाळ पालक लावले त्याला. मग ते स्टीम झाल्यावर तुम्हाला दाखवते. इथे होतंय कुकर आणि इथे होतंय KothimbirVadi. असा आहे आजच्या जेवणाचा मेळ. आणि एक पोरगी करते इकडे
असं लिहायचं पहिलं.
अभ्यास.
हु लिहू थांब.
अभ्यास नाही चाललाय तिचा, खेळणं चाललंय.
Who the
हुदू झोपली आहे आता,
हु दया
तिला झोप आली होती संध्याकाळी चार वाजताच उठली होती ती. आता वाजलेत आठ, झोपली आहे ती आता.
असं लिहतात.
उठेल ती आता अर्ध्या तासात, तिची झोप अर्ध्या तासाचीच राहते. आता असं इव्हिनिंगच्या वेळेला झोपली की. चला मग तुम्हाला KothimbirVadi झाली की मी दाखवते पुढची प्रोसेस.
लिहून दाखव उद्या. मोठ्या मोठ्या अक्षरमध्ये लिहू आता.
तुम्ही त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आणि तीळ पण टाका. आता माझ्याकडे नव्हतं म्हणून मी टाकलं नाहीये, पण तांदळाचं पीठ टाकायचं त्याच्यामध्ये.
आई, हे मोठे अक्षर असतात.
हे बघा, आज मार्केटला गेलो होतो ना तेव्हा ओवियाने हे स्टारवाले पापड आणले तसे, छोट्या मुलांचे हाऊस. हे बघा असे मी तळलेत स्टार स्टारवाले. आणि वड्या पण झाल्या. आता वडीला ना असं सर्कलमध्ये कापून घेतले असे. इकडे ठेवलंय तेल तापत. आता वडी मी डायरेक्ट डीप फ्राय करते, त्याच्यामुळे वडी कुरकुरीत लागते. काय काय जण तव्यावर पण डायरेक्ट करतात, पण मी तव्यावर नाही करत, डायरेक्ट तेलामध्ये टाकते, म्हणजे ती एकदम कुरकुरीत लागते मस्त. हे बघा, एकीकडे घातली आहे मी डाळ पालक, इकडे तळले पापड, इथे तळते वडी.
या सर्वांनी आमच्या घरी जेवायला. आज स्पेशल मेनू नाही आहे, साधंच आहे, पण कोथिंबीरवडी या खायला. आणि तुम्ही पण एकदा सोप्या पद्धतीने अशी बनवून बघा आणि मला सांगा. आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या सर्वांनी जेवायला.